2 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता छावा मराठा युवा कृती समितीच्या वतीने आमदार, खासदार आणि मंत्र्यांचा प्रतिकात्मक रम्मी व कुस्ती स्पर्धेचा अनोखा कार्यक्रम क्रांती चौकात पार पडला. शेतकऱ्यांची कर्जमाफी, हमीभाव आणि आत्महत्यांवरील सरकारचं दुर्लक्ष लक्षात घेता हे आंदोलन करण्यात आलं. यामागचं कारण ठरलं विधानपरिषदेत कृषीमंत्री Manikrao Kokate यांच्या मोबाईलवर रम्मी खेळल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होणं. मंत्री कोकाटे यांनी मात्र स्पष्ट स्पष्टीकरण दिलं की त्यांनी रम्मी खेळलेली नसून मोबाईलवर आलेली जाहिरात बंद करताना हा व्हिडिओ कॅप्चर झाला. या पार्श्वभूमीवर छावा संघटनेने प्रतिकात्मक पद्धतीने निषेध नोंदवत सरकारला इशारा दिला की जर शेतकऱ्यांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावले नाहीत तर यापेक्षा तीव्र आंदोलन उभारण्यात येईल.
कर्जमाफी. अरे रम्मी खेळणाऱ्या कोकाट्याचं करायचं काय? अरे रम्मी खेळणाऱ्या कोकाट्याचं करायचं काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, अरे शेतकऱ्यांना हमी भाव, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. आजचं जे आंदोलन होतं की हे जे विधान भवन आहे, हा विधान भवनामध्ये आज कोणी रम्मी खेळतंय, कोणी त्या ठिकाणी बॉक्सिंग खेळतंय, कोणी एकमेकांना मारामाऱ्या खेळतंय. आज जर खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी हवालदिल झालेला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर भारतातील सगळ्यात जास्त कर्ज आहे. महाराष्ट्रातील शेतकरी सगळ्यात जास्त आत्महत्या करतोय आणि शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करायला गेलेला मंत्री त्या ठिकाणी विधान भवनामध्ये रम्मीसारखा गेम खेळतोय. हे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. आज शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव दिला जात नाही, आज शेतकऱ्यांना युरिया खत सारखं खत वेळेवर मिळत नाही. हे सगळे असंख्य प्रश्न असताना या ठिकाणी मंत्री त्या ठिकाणी आखाडा करताय, म्हणून त्या आखाड्याचा निषेध करण्यासाठी हे आज हे प्रतिकात्मक या ठिकाणी आंदोलन केलंय. आज शेतकरी आसूड घेऊन मैदानात आलाय. आजचं एवढंच सांगणं आम्हाला आपल्या माध्यमातून की जर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केली नाही, येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव जर मिळाला नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सरकारला या चापकाने फटके दिल्याशिवाय महाराष्ट्रातील शेतकरी शांत बसणार नाही.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे फार हाल अपेष्टा चाललेलं आहे. शेतकऱ्यांनी जवळजवळ 94,000 सौर ऊर्जा पंपासाठी अर्ज केले होते, त्यामधून 28,000 प्राप्त झाले आणि फक्त 2,699 शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप दिलेले आहे. सरकारने म्हणलं तर अन्नदाता बनेल ऊर्जादाता, पण त्या शेतकऱ्याला तुम्हाला सांगतो मी 94,000 अर्जापैकी फक्त 2,500 लोकांना सौर ऊर्जा दिलेलं आहे. मग शेतकरी कसा काय अन्नदाता ऊर्जादाता बनेल? सरकारची सबसेल ही तुम्हाला सांगतो मी अभ्यास आहे. त्यानंतर दुसरं असं, या 3 महिन्यामध्ये 269 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे.
या सरकारला शेतकऱ्याला सहकार्य करण्यासाठी पूर्णपणे अपयश आलेलं आहे. दुसरी गोष्ट, आज शेतकऱ्याच्या खरीप हंगामामध्ये युरिया खत मिळत नाही, शेतकरी दारोदार भटकत आहे आणि हे सरकार त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. हे सरकार विधानसभेमध्ये जाऊन रम्मी खेळत आहे, आमदार जाऊन आणि धिंगाणा घालतायत. त्यामुळं आम्ही शेतकरी आता चिडून आणि आज इथं येऊन सनी त्या आमदाराला प्रतिमा फटके दिलेले आहे. ते जर आता नीट नाही झाले तर पूर्ण शेतकरी असूड आणि हे रुमना हे शेतकऱ्यांचं मेन रूम नाही. शेतकरी रुमना घेऊन हातामध्ये शेतकरी करतो, पण हे रुमना आता काढून आणि या मंत्र्याला आणि आमदाराला फटके देण्यासाठी रुमना आणलेलं आहे.
तर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपण
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सर्व शेतकरी विधान भवनामध्ये आसूड घेऊन सनी आणि तिथं मोठं आंदोलन करणार.